नमस्कार, मी अनुश्री अनिल चौधरी. आज आपल्या समोर मी छत्रपती शिवाजी महाराजांची यशोगाथा आपल्या पोवाड्यातून सादर करीत आहे. तर चला मग. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती. महाराजांची कीर्ती बेभामे, भल्या भल्यांना फुटला घामे, याला कोण घालील सेने, दरबारी पुसती बेगमे. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबारात झालं गपगार, कोणी घेईल पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव ते अफजल खान, हे नाव ते अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. <laughs> कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीते. त्याचा गोड दड पाय दड, फौज फाटा नाही बक्कड, अंगी दहा हत्तींचं बड, पाहणारा कापतो चडचड. वाटेत भेटेत त्याला चिडदीत खानाची सेना निघाली. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा होईनार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीच धरला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बिगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्ती जीर जी जीर, कर काय कल्पना युक्तीची जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी, अहो खानाच्या भेटीसाठी राजाने शानदार शामियाना उभारिला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खाना डौलत डुलत आला, खाना डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. राजाला पाहून, अहो राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा, हा, हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरर जी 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 जिरहा जिरर जी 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 जी. पण आपला राजा बी काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता ना. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चलाची त्याची सावत भारी, जिरहा जिरर जी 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 जिरहा जिरर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. तितक्यात महाराजानं पोटामध्ये पिच्च ढकलला, पोटामध्ये पिच्च ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टर टर फाडलं पोटाला, टर टर फाडलं पोटाला, तळा गेला खानाचा कोथड बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, हे प्रतापगडचे युद्ध झाले, ए प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णीचा घाट, पावन केला कृष्णीचा घाट, लावली गुलामीची ही वाट, लावली गुलामीची ही वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठीच्या हीच मांडला थाट जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी.